अमावस्येच्या रात्री असंख्य प्रकारचे टोणे टोटके आणि तांत्रिक क्रिया श्रोते हो केल्या जातात. त्यातल्या त्यात जर श्रावण महिन्यातील अमावस्या असेल की ज्या अमावस्येस पिठोरी अमावस्या असे देखील म्हटलं जातं, या अमावस्येच्या रात्री केलेले टोणे टोटके उपाय आकर्षित करण्यासाठी, पैसा आकर्षित करण्यासाठी अत्यंत प्रभावशाली मानले गेलेले आहेत. याचे कारण असे आहे की पिठोरी अमावस्येस चौसष्ट योगिनींची पूजा केली जाते. लक्षात घ्या, माता लक्ष्मीला जर प्रसन्न करायचे असेल तर शक्ती स्वरूप देवतांची पूजा फार महत्त्वाची असते. मात्र आजच्या या व्हिडिओत आपण जो उपाय पाहणार आहोत, टोटका पाहणार आहोत लवंगचा, यासाठी तुम्ही कोणतीही पूजा किंवा कोणतेही अनुष्ठान करण्याची गरज नाही. स्त्री असो, पुरुष असो, लहान बायकांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकजण हा उपाय करू शकतो. एखाद्या महिलेस जर मासिक धर्म चालू असेल तर कृपया विनंती आहे की चुकूनही आपण हा उपाय करू नका, अन्यथा जी काही धनसामग्री, धनसंपदा घरामध्ये आहे तिचा सुद्धा क्षय होऊ लागू शकतो. जे महिन्यातील मासिक धर्माचे पाच दिवस असतात, जर असे मासिक धर्म चालू असतील तर कृपया हा उपाय करू नका. हा उपाय करण्यासाठी केवळ एक लवंग पुरेशी आहे. मात्र ही लवंग फूल असणारी आणि कुठेही तुटलेली फुटलेली नसावी, म्हणजे त्या लवंगला समोर फूल असावे, ती अखंड असावी. अशी अखंड स्वरूपातील लवंग आपल्याला घ्यायची आहे आणि या अमावस्येच्या सायंकाळी सूर्यास्तानंतर म्हणजे सूर्य मावळल्यानंतर उपाय करायला सुरुवात करायची आहे. हा उपाय कोणी करावा? ज्यांच्या जीवनात पैशाची अडचण आहे, पैशाची तंगी आहे, घरात पैसा टिकत नाहीये, मोठं आर्थिक संकट आलेलं आहे, बरकत होत नाहीये पैशामध्ये, कुठेतरी पैसे अडकलेले आहेत मात्र ते काही केल्या मिळू नाही राहिले. मित्रांनो, हा उपाय केल्यानंतर या समस्या सुटतीलच, सोबतच धनप्राप्तीचे नवनवीन स्तोत्र स्रोत आपल्याला विविध मार्गांनी आकर्षित पैसा होऊ लागेल, पैसा येऊ लागेल. लक्षात घ्या, हा उपाय करण्यापूर्वी स्वच्छ स्नान करणं किंवा हातपाय तोंड धुवून स्वच्छ वस्त्र परिधान करणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या ठिकाणी स्वच्छता असते त्याच ठिकाणी दैवी शक्ती वास करतात आणि म्हणून आपण स्वच्छ वस्त्रे परिधान करा आणि हा उपाय करण्यास प्रारंभ करा. हा उपाय करण्यासाठी देवघर ही सर्वोत्तम जागा आहे. आपण आपल्या देवघरासमोर बसून हा उपाय केला अतिशय उत्तम आहे. अगर ते करणं शक्य नसेल तर आपल्याच घरात पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून आपण बसायचे आहे. आपले तोंड हे पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला असावं. आपल्या खाली एखादं आसन अंथरलेलं असणं गरजेचं आहे. काहीतरी कपडा अंथरा आणि त्यावरती आपल्याला बसायचे आहे. जी सामग्री आवश्यक आहे ती म्हणजे फक्त एक लवंग किंवा आणि एक लाल किंवा गुलाबी रंगाचा छोटासा कपडा, त्यामध्ये आपल्याला ती लवंग बांधता येईल असा कपडा छोटासा पुरेसा आहे. लाल रंगाचा किंवा गुलाबी रंगाचा आपल्यावरती हा कपडा पाहिजे, त्यावरती डाग नको आहेत. आपल्या कडे जर कापड नसेल तर कागद देखील आपल्याला चालेल, पण त्या कागदावर डाग वगैरे नसावे, काही लिहिलेले देखील नसावेत, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सोबतच एक लाल अगर गुलाबी रंगाचा धागा गरजेचा आहे. दोरा नसेल तर चालेल, कारण आपल्याला कापडाची देखील गाठण देऊन कापड बांधता येईल. हे असे सा सामग्री घेऊन आपल्याला बसायचं आहे. जर देवघरात आपण हा उपाय देवास घरासमोर बसून उपाय करताय, त्यांना विनंती आहे की माता लक्ष्मीची विधिवत पूजा नक्की करा. अनेक जण विधिवत पूजा म्हटलं की घाबरून जातात, त्यांना वाटतं की आता काहीतरी भरपूर क्रियाकर्म करायचे आहेत. मित्रांनो, लक्ष्मीची पूजा इतकी साधी सोपी आहे. फक्त आपण एक तुपाचा अगर तेलाचा दिवा मातेच्या नावाने प्रज्वलित करायचा आहे. जर आपल्याकडे केशर असेल तर थोडंसं केशर दिव्यामध्ये टाका, नसेल तर चिमूटभर हळद देखील दिव्यात टाकू शकता. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर एक दोन अगरबत्ती लावायची आहेत. यापूर्वी अर्थातच आपण देवघराची घंटी जी असते ती घंटी वाजवायची आहे, देवीला जागृत करायची आहे आणि अगरबत्ती लावायची आहे. आणि लाल रंगाची फुले मातेस आवडतात, ती आपण मातेस अर्पण करा. जी मातेची मूर्ती आहे ती आपण धुवून काढत असू शकाल तर तर धुवून देखील काढू शकता. नसेल आपल्याला वेळ, आपण अगरबत्ती लावा, हात जोडा, दिवा लावा, बस झाली पूजा. नैवेद्य म्हणून आपण नैवेद्य म्हणून गोड धोड साखर देखील, मिठाई देखील पांढऱ्या रंगाची आपण मातेस नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. आणि ओम श्रीम श्रीयेम नमः यासारख्या मंत्राचा जास्तीत जास्त जप कमीत कमी एक सात वेळा, अकरा वेळा आणि जास्तीत जास्त एकशे आठ वेळा, आपण कितीही वेळा, जितका वेळ असेल तितका वेळ आपण करू शकता. हे वातावरण जे असते त्यामुळे क्रिएट होत असतं, त्याची निर्मिती होत असते वातावरणाची, आपल्याला जे आवश्यक वातावरण आहे त्याची. आणि माता लक्ष्मीस आवाहन देखील यावेळेस केले जात असतं.
आणि बरेच जण या गोष्टीला कंटाळा करतात, आळस करतात. तर असे काही करू नका. माता लक्ष्मीची पूजा चांगल्या प्रकारे करायची आहे सोप्या पद्धतीत आणि त्यानंतर उपाय करण्यास प्रारंभ करायचा आहे. तर मित्रांनो, आता उपाय कसा करावा यासाठी आपण आपल्या उजव्या हातामध्ये जी लवंग आहे ती उजव्या हातात ठेवायची आहे आणि माता लक्ष्मीस आवाहन करायचे आहे की हे माते, हे आई जगदंबे, आमच्या जीवनात अमुक अमुक समस्या आहेत. लक्षात ठेवा, पैशाच्या समस्या मांडायच्या आहेत आपल्याला. तुमचे कुठे काही पैसे अडकलेले आहेत ते तुम्ही बोलू शकता. महत्त्वाची गोष्ट आहे, पैशासंबंधितच आपली समस्या, इच्छा बोलून दाखवायची आहे आणि मातेस आवाहन करायचे आहे की माते, आमच्या अमुक अमुक समस्या दूर करा अशी आम्ही मनोभावे प्रार्थना करत आहोत. आपण प्रार्थना करा मातेला आणि त्यानंतर आणि त्यानंतर ही लवंग आपल्या हातात घट्ट धरा, मूठ बंद करा आणि त्यानंतर माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे ओम श्रीम नमः, ओम श्रीम श्रीये नमः, या कोणत्याही मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करा. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हा जप करून झाल्यानंतर ही जी लवंग आहे ही आपण समोर ठेवलेल्या कपड्यावरती किंवा कागदावरती ठेवायची आहे आणि या कागदाची पुरसुंडी करायची आहे किंवा पुडी करायची आहे आणि वरून लाल दोरा जर असेल तर तो देखील गुंडाळू शकता, गुलाबी दोरा देखील चालतोय. त्यानंतर ही जी पोटली आहे ती संपूर्ण रात्रभर लक्षात घ्या, हा उपाय पिठोरी अमावस्येच्या दिवशी रात्री सायंकाळी सूर्यास्तानंतर आपण करणार आहोत. संपूर्ण रात्रभरात हा आपण उपाय कधीही करू शकता. तर संपूर्ण रात्रभर ही पुडी तिथेच ठेवायची आहे, माता लक्ष्मींच्या चरणी ठेवून द्या. जर तुम्ही देवघरापुढे करत नाही आहेत तर आपल्यासमोर एखादा पाट वगैरे मांडून आपण हा उपाय करू शकता. आपल्या घरामध्येच समोर पाट मांडा, उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे तोंड करून बसा आणि आपण हा उपाय करा. ही पुरचुंडी आहे त्या ठिकाणी ठेवून द्या आणि दुसऱ्या दिवशी ही पुरचुंडी तेथून उचलून आपण आपल्या धनस्थानी ठेवायची आहे. आपण ती ठेवण्यापूर्वी सकाळी अर्थातच आपली जी नित्यकर्म आहेत ती आटोपायची आहेत, स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करून आपण ही पोटली उचलायची आहे आणि धनस्थानी, धनस्थान कुठे आहे जिथे तुम्ही पैसे ठेवताय, सोनं नाणं ठेवताय, मौल्यवान दागदागिने, मौल्यवान वस्तू ठेवताय, त्या ठिकाणी आपण ही पोटली ठेवू शकता.
कपाट असेल, ड्रॉवर असेल, एखादी पर्स असेल, अनेकांकडे तिजोरी असते, तर कॅश बॉक्स असेल, गल्ला, तर या ठिकाणी आपण ही पोटली ठेवून द्या. पोटली ठेवतानाही जय महालक्ष्मी, जय माता लक्ष्मी किंवा ओम महालक्ष्मी नमः यापैकी कोणताही मंत्र, मातेचा कोणत्याही नावाचा जप आपण करू शकता. मित्रांनो, अनेक लोक हा टोटका करतात, मात्र त्याचे फळ का मिळत नाही हे अगदी एका मिनिटात सांगतो, कारण हे नियम अत्यंत महत्त्वाचे आहेत. कोणतेही उपाय करताना, टोटके करताना ते गुपचूप करायचे असतात, त्याची वाच्यता कुठेही करायची नसते. शक्यतो तुम्ही जर एकाच घरात राहत आहात तरीसुद्धा हा उपाय तुमच्या पुरताच मर्यादित राहील ह्याची काळजी घ्या. आणि ही क्रिया करत असताना कोणी तुम्हाला अडवू नये याचीसुद्धा पूर्णपणे काळजी घ्या. जर तुम्ही स्वतःचे दुकान आहे, ऑफिस आहे, वर्कशॉप आहे, फॅक्टरी आहे, तर त्या ठिकाणीसुद्धा आपण हा उपाय करू शकता. पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून आपण हा उपाय करू शकता. त्याही वास्तूंची भरभराट यामुळे होऊ लागते, अडथळे दूर होऊ लागतात. असा हा टोटका पिठोरी अमावस्येच्या रात्री दोन तारखेच्या रात्री आवर्जून करा. आपल्यावर सर्वांवरती माता लक्ष्मीची असीम कृपा हो हीच मी माता लक्ष्मीला विनंती करत आहे आणि व्हिडिओला थांबवत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि येणाऱ्या गणपतीचे जे उत्सवाचे माहितीचे व्हिडिओ आहेत ते देखील चॅनलवर लवकरच येणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.